तुम्ही कधी विचार केला आहे का, एखादा माणूस आपल्या समाजाची दिशा बदलवू शकतो? संत श्री sevalal maharaj यांच्या जीवनावर विचार केल्यावर आपल्याला हे उत्तर मिळतं. एक असा महान नेता ज्याने banjara समाजाच्या जीवनात परिवर्तन घडवून आणले. त्यांचे जीवन केवळ संघर्ष आणि सहनशक्तीची गाथा नाही, तर एक अशी प्रेरणा आहे जी आजही लाखो लोकांच्या हृदयात जिवंत आहे. चला तर मग जाणून घेऊया संत श्री sevalal maharaj यांची अद्भुत कथा. इतिहासाच्या पृष्ठांमध्ये श्री sevalal महाराजांचा उल्लेख एक वळण देणाऱ्या व्यक्तिमत्व म्हणून होतो. त्या काळात जेव्हा banjara समाज एका बाजूला उपेक्षित आणि दुर्लक्षित होता, त्यावेळेला श्री sevalal maharaj उभे राहिले. आज आपण समाजाच्या विविध गटांचा सन्मान करतो, पण त्या काळात हे सोपे नव्हते. banjara समाजाला समाजात मान सन्मान मिळवणं ही एक कठीण लढाई होती, पण ते संत श्री sevalal महाराजांनी शक्य करून दाखवले. श्री sevalal महाराजांचा जन्म एका साध्या कुटुंबात झाला. त्यांनी लहानपणीच संघर्ष पाहिले, मात्र त्याच्यातच त्यांना अद्वितीय सामर्थ्य दिसून आले. त्यांनी स्वतःच्या जीवनाचा उद्देश ठरवला की आपण समाजाच्या उन्नतीसाठी काम करणार, आपल्या लोकांना एकत्र आणणार आणि त्यांचं जीवन बदलणार. त्यांनी संघर्ष न करता मार्ग दाखवलं आणि उभं राहून लढाईला शिकवलं. श्री sevalal maharaj यांची शिकवण केवळ धार्मिक नव्हती, ती समाजाच्या एकजूट, प्रेम आणि आपसातील समजूतदारपणावर आधारित होती. त्यांनी आपल्या समाजाच्या प्रत्येक सदस्याला एक योग्य स्थान दिले. ते म्हणायचे, तुमचं जीवन तुमच्या कष्टांवर आधारित असावं आणि त्याच्यात प्रेम आणि भक्ती असावी. श्री sevalal महाराजांचे विचार आणि त्यांची शिकवण आपल्या समाजाच्या प्रत्येक मनामध्ये आहे. त्यांच्या प्रेरणेने एक असा समाज बनला जे एकमेकांच्या कष्टांना आणि संघर्षांना मान देतं. श्री sevalal maharaj यांचे जीवन आपल्याला शिकवते की नेतृत्व केवळ ताकदीवर नसून समजूतदारपणावर, एकतेवर आणि प्रेमावर आधारित असतं. आज त्या महान कार्याची छाया आपल्या हृदयात जिवंत आहे. त्यांच्या जीवनाची आणि शिकवणीची महत्त्वता जेवढी आज आहे तेवढी भविष्यात पुढेही राहील आणि त्यांचं कार्य आपल्या मनामध्ये कायम राहील. श्री sevalal maharaj केवळ एक ऐतिहासिक व्यक्तिमत्व नाही, ते आपल्याला आपल्या जीवनात दिशा आणि उद्दिष्ट मिळवण्यासाठी प्रेरणा देतात. त्यांची गाथा आपल्या पुढच्या पिढीला आपल्या परंपरेचा, संस्कृतीचा आणि विश्वासाचा आदर्श देतील.